भाजपसोबत शिंदे गटाचे आमदार गेले आणि अजित पवारचेही काही आमदार गेले. सगळ्यात दोघापैकी, म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघापैकी भाजपला नुकसान कोणाकडून जास्त आहे?
भाजपकडून.
ह्या दोघांना?
सगळ्यांनाच आणि fadnavis साहेबांकडून.
का का काय कारण?
आपण विश्लेषण करा. मला वाटतं इथे मी तुम्हाला एक यादी देतो भाजपच्या नेत्यांना, त्यांना बोलवा आणि प्रश्न विचारा. बघा, 2014 ते 19 आणि 19 ते 24 मध्ये आज तुम्ही मला सांगा, आत्ताच्या काळी जर 5 भाजपाच्या नेत्यांचे तुम्हाला रिॲक्शन घ्यायचे असतील किंवा स्पोक्स पर्सनचे रिॲक्शन घ्यायचे असतील, प्रवक्त्यांचे, ते कोण चेहरे तुमच्या समोर येतात?
जे आधी काँग्रेस राष्ट्रवादीकडे होते ते.
बरोबर ना? सगळेचे सगळे 2019चे इम्पोर्ट्स आहेत. आज पंकजाताईंना ठीक आहे उभं केलं असेल, पण 14 ते 19 काय होतं परिस्थिती तुम्ही त्यांना विचारा, मनात ती खदखद त्यांना विचारा. पूनमजी कुठे आहेत आज त्यांना विचारा. विनोद तावडेजी भले आता त्यांना ती यादी वाचायला लावत असतील पण त्याच्यासाठीच ठेवलं आहे, कुठे आहेत त्यांना विचारा. एकनाथ खडसे साहेबांना काय परिस्थिती केली होती, कोणी केली होती त्यांना विचारा. गोपाळ शेट्टीजींचं तिकीट कोणी कापलं त्यांना विचारा. प्रकाश मेहताजी आज आहेत कुठे त्यांना विचारा. राजपुरोहितजी आहेत कुठे त्यांना विचारा. म्हणजे दोन पक्ष संपवायचे म्हणून मी आलो आणि हे होत असताना जे आहे माझ्याकडे ते टिकवायचं म्हणून भाजपच पक्ष संपवायचा. आज ह्या सत्तेमध्ये पण ही सत्ता जी त्यांनी काबीज केली, खोके देऊन धोके देऊन जे काही असेल, ह्या सत्तेमध्ये जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत 2022चे इम्पोर्ट आहेत, पळून जायला लागलं होतं. मग ठीक आहे, त्यांना वाटलं की असं वाटेल की भाजप ग्रीडी होतं म्हणून आम्ही ह्यांना बसवलं, चला हे भाजपचे बाहेरचे इम्पोर्ट आहेत. 10 मंत्री आहेत ते मिंदे गटातले आहेत, 10 मंत्री आहेत ते भाजपचे आहेत, त्याच्यातून पण फक्त 6च मंत्री ओरिजिनल भाजपचे आहेत, बाकी 4 इम्पोर्ट्स आहेत. 9 आहेत ते फुटलेले राष्ट्रवादीमधले आहेत. मग भाजपला ह्याच्यात काय मिळालं? ज्यांना स्पीकर बनवलंय ते पण 2 पक्ष सोडून 2019चे इम्पोर्ट आहेत, 2024ला कदाचित तिसऱ्या पक्षात जाऊ शकतील, चौथ्या पक्षात. मग भाजपला काय मिळालं? एकाच मंदिर न्यासाचे अध्यक्ष जाहीर केलेत, ते म्हणजे सिद्धिविनायक मंदिरचे, तेही गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत ज्यांनी बंदूक काढली, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार केला, तेही बाहेरचे. ना मंडळ जाहीर झाले, ना महामंडळ जाहीर झाले, ना कुठचे न्यास जाहीर झालेत. मग भाजपला ह्याच्यात काय मिळालं? स्वतःचं नुसतं इगो वाचवायचा होता म्हणून सरकार पाडलं. आज भाजपाचे ओरिजिनल कार्यकर्ते काय करतात?
आदित्यजी.
पुण्यात पण बघा ना, सॉरी पुण्यात पण बघा, ज्या राष्ट्रवादीला फोडलं तुम्ही 10 वर्ष अजितदादांविरुद्ध तुम्ही पुण्यात आंदोलनं केली, सगळी आंदोलनं, सगळे आरोप तुमचे त्यांच्या विरुद्ध होते. त्याच घडामोडीनंतर आपण मेधाताईंना बाजूला केलं, मग चंद्रकांत दादांना बाजूला केलं आणि एका मिनिटात दादांना तुम्ही पालकमंत्री केलं. जी भाजप ज्यांच्या विरुद्ध आंदोलन करत होती त्यांनाच पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री केलं. मग आज भाजप कुठे?